SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
31 मे अर्थात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती. राजमाता अहिल्याबाई होळकर यांची 295वी जयंती शहरातील विजयनगर परिसरातील अहिल्याबाई होळकर वारकरी भवनात सिन्नर नगरपालिका व विविध सामाजिक संघटनांच्या वतीने माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मानवंदना देऊन साजरी करण्यात आली. पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा जन्म 31 मे 1725 रोजी महाराष्ट्राच्या अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी या खेड्यात झाला. त्यांचे वडील मानकोजी शिंदे हे त्या गावचे पाटील होते. त्या काळी स्त्री शिक्षण फारसे प्रचलित नसतानाही त्यांच्या वडिलांनी त्यांना लिहिण्या वाचण्यास शिकवले. बाजीराव पेशवे यांचे एक सरदार मल्हारराव होळकर हे माळवा प्रांताचे जहागीरदार होते. त्यांचा मुलगा खंडेराव होळकर हे अहिल्याबाईंचे पती होते. 1754 मध्ये कुम्हेरच्या लढाईत धारातीर्थी पडले. त्यांच्या मृत्यूनंतर सासरे मल्हारराव यांनी अहिल्याबाईंना सती जाऊ दिले नाही. 12 वर्षानंतर मल्हारराव होळकर हेही मृत्यू पावले व अहिल्याबाई मराठा समाजाच्या माळवा प्रांताचा कारभार बघू लागल्या. सुमारे 29 वर्ष त्यांनी राजकारभार सांभाळला. अहिल्याबाई या उचित न्यायदानासाठी प्रसिद्ध होत्या. अशा या महान राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या 295व्या जयंतीनिमित्त सिन्नर शहरातील विजयनगर परिसरातील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर वारकरी भवनातील त्यांच्या पुतळ्यास माजी आमदार राजाभाऊ वाजे, युवा नेते उदय सांगळे, महामित्र दत्ता वायचळे आदींच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र नरोटे, नगरसेविका प्रतिभा नरोटे, किरण कोथमिरे, लक्ष्मण बर्गे, विकास शेंडगे, सुजाता भगत, संदीप जाधव, धर्मा मुरडनर, मुकुंदा मुरडनर, बाळासाहेब झुंधारे, धर्मा पोमनर यांच्यासह कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या 295व्या जयंतीनिमित्त मी अहिल्याबाई होळकरांना विनम्र अभिवादन करते आणि आमच्या नगरपालिकेच्या सगळ्या नगरसेविका, नगरसेवक व नगराध्यक्ष यांच्यातर्फे राजाभाऊ वाजे, उदयभाऊ सांगळे व रामचंद्र नरोटेजी यांच्यातर्फे सगळ्यांना यानिमित्त सगळ्यांना अहिल्याबाई देवी होळकर यांच्या शुभेच्छा देते.
राजमाता, राष्ट्रमाता आणि विश्वमाता पुण्यश्लोक लोककल्याणकारी महाराणी अहिल्यादेवी होळकर. आज 31 मे अहिल्यादेवींची जयंती अखंड हिंदुस्थानभर साजरी होते आणि अहिल्यादेवींचा इतिहास जेवढा पेशव्यांचा इतिहास जगापुढे मांडला गेला तेवढा समकालीन होळकरांचा इतिहास देखील मांडला गेला नाही. आणि म्हणून अहिल्यादेवींचं कार्य हिंदुस्थानभर आहे. अहिल्यादेवींनी इंदोरचा राज्यकारभार एक स्त्री असूनसुद्धा गेली 28-30 वर्ष कणखरपणे देखील सांभाळलेला आहे. आणि अहिल्यादेवींचं काम हे खेड्यापाड्यांमध्ये आहे, मग ते बारवाचं असेल, धर्मशाळा असेल, अशा विविध माध्यमातून खूप मोठे असे पूल असेल, हे काम अहिल्यादेवींनी केलेलं आहे. नाशिक शहरामध्ये सुद्धा अहिल्यादेवींनी चांदवड तालुक्यामध्ये एक वाडा देखील आहे. अशा विविध ठिकाणी अहिल्यादेवींनी काम केलेलं आहे. म्हणून हा इतिहास न विसरणारा इतिहास आहे. आणि म्हणून अहिल्यादेवींचा विचारांचा जागर आपल्याला ह्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये ह्या महाराष्ट्रातल्या तरुणाईला रुजवावा लागेल. महाराष्ट्राच्या तरुणाईला अहिल्यादेवींचा इतिहास समोर घेऊन यावे लागेल. आणि हा इतिहास खूप मोठा इतिहास आहे. म्हणून जसं म्हणतात की हरणांचा इतिहास हरणांना माहीत नाही, म्हणून त्यांना शिकाऱ्याच्या शौर्यगाथा ऐकाव्या लागतात. तसं आपल्या समाजाची ही एकीची ताकद कदाचित काही लोकांना माहीत नाही, म्हणून आपल्याला देखील त्यांची वैचारिक गुलामी पत्करावी लागते. आज आमच्या सिन्नर तालुक्यामध्ये गेली आमदार राजाभाऊ वाजे यांच्या माध्यमातून आणि लोकनेते उदयभाऊ सांगळे यांच्या माध्यमातून आणि सर्व समाजाच्या सहकार्याने अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा सिन्नर शहरामध्ये जवळजवळ वारकरी भवन हे जवळजवळ 1 कोटी रुपयाचं देखील आहे. मग त्या नगरपालिकेच्या माध्यमातून आमच्या नगरसेविका प्रतिभाताई नरोटे असतील यांच्या माध्यमातून खूप मोठं काम सिन्नर शहरामध्ये उभं राहिलेलं आहे. ग्रामीण भागामध्ये देखील निमगाव देपूर येथे खूप मोठं अहिल्यादेवीचं पुतळ्याचं काम देखील उभं राहणार आहे. एवढ्या 10-15 दिवसात त्याचं काम देखील चालू होईल. त्यामुळे अहिल्यादेवींच्या विचारांवरती आपण यापुढेही देखील मार्गक्रमण करावे आणि त्यांच्या अहिल्यादेवींच्या या जयंतीच्या निमित्ताने मी त्यांना विनम्र असं अभिवादन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकरांच्या जयंतीच्या प्रसंगी तमाम बहुजनांना हार्दिक शुभेच्छा. 29 वर्षाच्या राज्यकारभारात आणि 29 वर्षातच वैधव्य आल्यानं तत्कालीन सतीप्रथेच्या झिडकारून ज्या माऊलीनं 29 वर्ष राज्यकारभार केला, सर्व धर्म समभाव, सामाजिक एकात्मता, मंदिरं, मस्जिदं, पाणवठे, विहिरी, धर्मशाळा असं भारतभर ज्या महिलेनं, ज्या मातेनं काम केलं त्या मातेंच्या पवित्र स्मृतींना क्रांतिकारी अभिवादन. जनसेवक आदरणीय राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सिन्नर नगरपालिकेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी ती आमची इच्छा पूर्ण केली. त्याला वर्ष झालं, त्याबद्दल नगरपालिकेचं आणि सर्व कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देतो. पुनश्च एकदा एवढंच सांगतो की अहिल्याबाई होळकरांच्या चोंढी या गावी दरवर्षी लाखोंचा मेळावा होतो, परंतु यावर्षी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर हा मेळावा झालेला नाही. सकाळी तिथे पूजन झालेलं आहे, टीव्हीवर मी बघितलेलं आहे. राष्ट्रमाता राजमाता अहिल्याबाई होळकरांच्या पवित्र स्मृतींना क्रांतिकारी अभिवादन करतो. महामित्र परिवाराच्या वतीनं व राष्ट्र सेवा दलाच्या वतीनं या युगस्वी महामातेला त्रिवार वंदन. येळकोट येळकोट, जय मल्हार. धन्यवाद.
आज राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती या ठिकाणी साजरी होते. जनसेवक आदरणीय राजाभाऊ वाजे यांच्या शुभ हस्ते आम्ही सर्वांनी या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे. सिन्नर तालुक्यामध्ये आदरणीय भाऊंच्या संकल्पनेतून मागच्या वर्षी अहिल्याबाई होळकर हे वारकरी भवन त्या ठिकाणी झालं आणि खऱ्या अर्थानं जे काही अहिल्याबाई होळकर त्यांची प्रेरणा घेऊन काम करणारे सर्व नागरिक आहे त्यांना या निमित्ताने अहिल्याबाईंचं दर्शन घेण्यासाठी एक सुंदर असा पुतळा भाऊंच्या संकल्पनेतून उभा राहिलेला आहे आणि म्हणून आज त्यांना अभिवादन करण्याची या ठिकाणी संधी मिळाली. निश्चितच त्यांचं कार्य हे अतिशय प्रेरणादायी आहे आणि म्हणून त्यांच्या स्मृतींना आम्ही सर्वजण विनम्र असं अभिवादन करतो. मी आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने, जनसेवा मंडळ, सह्याद्री युवा मंच, शिवसेना पक्षाच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना विनम्र असं अभिवादन करतो.